वडगावगुंड येथील भैरवनाथ मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी फोडली. पारनेर पोलिसांना दिले चोरट्यांनी आव्हान. Aapla Taluka news channel मध्ये आपले सहस्र स्वागत. निघोज ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या वडगावगुंड या गावातील भैरवनाथ मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी मध्यरात्री सुमारास फोडली असून मोठ्या प्रमाणात चोरी झाल्याचा अंदाज ग्रामस्थांनी वर्तविला आहे. निघोज देवी भोयरे रस्त्यानजीक असलेले भैरवनाथ मंदिराची इमारत लक्षवेधी आहे. या ठिकाणी नेहमीच दर्शनासाठी गर्दी असते. देवस्थान जागृत आहे. पंचक्रोशीतील भक्तगण नेहमीच या ठिकाणी येत असल्याने दानपेटीत भक्तगण मोठ्या प्रमाणात दान टाकतात. दानपेटी उघडल्यानंतर कधी शे पाचशे शंभर रुपये नोटा तर कधी गुप्तदान म्हणून चांदी व सोन्याचे एक ते दोन ग्रॅमचे दागिने सुद्धा असतात. अशा प्रकारे रक्कम फार मोठी असण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गेली दोन वर्षात दानपेटी उघडलीच नाही. याचा अर्थ रक्कम मोठी असेल. शिवाय हे चोरटे परिसरातील असण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्यांना मंदिर परिसराची इत्यंभूत माहिती असणार आहे. चोरट्यांनी रक्कम हस्तगत करून कुलूप मात्र मंदिराच्या मागील बाजूस टाकले आहे. मात्र या ठिकाणी एक महिन्यापूर्वी सी सी टी व्ही बसविले असून दोन चोरटे चेहरा पूर्णपणे झाकलेला आहे. अशा अवस्थेत चोरी करताना दिसत आहे. पारनेर पोलिसांकडे भैरवनाथ ग्रामीण विकास ट्रस्ट यांनी फिर्याद दाखल केली असून सकाळी बारा वाजता निघोज पोलिसांनी पंचनामा केला आहे. पारनेर पोलिसांना हे एक आव्हान असून ते चोरांना पकडतात की काय अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू असून चोरांना लवकरात लवकर न पकडल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.